अर्थ विभागाने चिंता व्यक्त करण्याची गरज नाही. कुठलीही फाईल वित्त विभागाकडून जात असते. सतरा अठरा लाख कर्मचाऱ्यांना वेतनाचा भार येत नाही. दोन अडीच कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देताना अडचण कशी येते? सोळा सतरा लाख लोकांसाठी चौवेचाळीस हजार दिले तेव्हा तुमच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही. मात्र आता अर्थशास्त्र आणि तिजोरी आठवते आहे. गरीब महिलांवर अन्याय करण्याची ज्यांना मनात इच्छा आहे तेच लोक असं बोलू शकतात, असे खोचक प्रतिउत्तर सांस्कृतिक कार्य मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विरोधकांना दिले आहे.
आशिष देशमुख तुमच्या पक्षाचे नेते, त्यांनी एक पेनड्राईव्ह दाखवलं. दोन्ही पक्षात पेनड्राईव्ह वॉर सुरू आहे का?
नाही, असं आहे, पहिल्यांदा खरं तर मी स्वतः मागणी केली की एखाद्या नेत्यांनी असा गंभीर आरोप जर केला तर त्याच्या संदर्भात त्यांच्याकडून पुरावे घेतले पाहिजे. मागे एका नेत्यांनी आरोप केला की कसाबच्या गोळीनी शहीद हेमंत करकरे यांचं ते शहीद झालेच नाही. आता तुमचंच सरकार हे सव्वीस अकराच्या हमल्यात होतं, तुमचंच सरकार नोव्हेंबर दोन हजार बाराला जेव्हा निकाल दिला तेव्हा तुमचंच सरकार होतं, आणि आता इतक्या वर्षांनी झोप कशी उघडते हो? ही कोणती झोप आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांची? ही कोणती झोप आहे? मला असं वाटतं की श्री श्याम मानव यांच्याकडे काही पुरावे होते, त्यांनी द्यायचे ना. अशा पद्धतीसाठी आता खरं तर मी मागणी केली आहे, ती माझी मागणी देवेंद्रजी कधी पूर्ण करेल एवढ्या गंभीर विषयावर खरं तर अशा नेत्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवून त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेतली पाहिजे आणि आवश्यक असेल तर अशांची नार्को टेस्ट केली पाहिजे.
म्हणजे तुम्ही अनिल देशमुखांच्या नार्को टेस्टची मागणी करता असा अर्थ तुमचा आहे?
मी कोण्याही व्यक्तीच्या नार्को टेस्टची मागणी करत नाही. मी असणाऱ्या राजकारणामध्ये जो निम्नस्तर आहे हा निम्नस्तर थांबवण्यासाठी आता कायद्यामध्ये आधुनिकतेच्या कालानुरूप काही बदल करण्याची आवश्यकता आहे. अहो, कोणी काय सांगताय दंगेच भडकतील, कोणते नेते आहे दंगे भडकतील? तुम्हाला माहिती आहे दंगे भडकतील तर मग हे पत्रकार परिषदेमध्ये सांगता की तुम्ही शपथ घेतली आहे आमदार खासदार म्हणून की मी माझ्याकडे असणारी माहिती गुप्त ठेवणार नाही, राज्याच्या हिताची, केंद्राच्या हिताची, अहिताची माहिती ही गुप्त ठेवणार नाही. आपण शपथ घेतो ना, जाहीरपणे घेतो, होशो हवासमध्ये घेतो. आता होशो हवासमध्ये घेतलेली सुद्धा शपथ जर आठवत नसेल तर तुमच्याकडे असणारी माहिती तुम्ही लेखी स्वरूपात पाठवली पाहिजे. तुम्ही सांगितलं पाहिजे पोलीस विभागाला, गृह विभागाला, देशाच्या सर्वोच्च, आणि तेवढेही तुम्हाला विश्वास नसेल तर कोर्टात जाऊन माहिती दिली पाहिजे. नुसतं निवडणुका जिंकायच्या, खोटं बोलायचं, निवडणुका जिंकण्यासाठी इतक्या निम्न स्तरावर यायचं, हे राजकारण आज जरी चांगलं वाटत असेल तर हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. हे महाराष्ट्राला अस्थिरतेकडे नेणारं राजकारण आहे. अशा राजकारणापासून जनतेला सावध राहावंच लागेल.
राज ठाकरे काल म्हणाले, आपण दहनासाठी लाक लाकडाचा वापर करतो, मात्र त्याऐवजी विद्युत दहनीचा जर आपण वापर जर केला तर लाकूड तोडी जी आहे ती थांबेल.
सूचना चांगली आहे, खरंच आहे, पण आपल्याकडे काही ठिकाणी आपण बघितलं की अजूनही लोकांच्या या विश्वासाला बदलवण्याची आवश्यकता आहे. लोकांना विद्युत दाहिनीमध्ये आता थोडं बदल होत आहे, पण मला वाटतं की कालानुरूप आपल्याला विद्युत दाहिनी, गॅस दाहिनी याकडे जावंच लागेल, किंवा गौऱ्यावर आता शेणापासून ज्या गौऱ्या तयार होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही मशीन्स निघाल्या, रॉड्स लाकडासारखे तयार होतात, त्याचाही विचार भविष्यात निश्चितपणे केला पाहिजे. त्यांची सूचना ही योग्य आहे.
चालेल, thank you thank you.
बहुत फॅशनेबल आहे.